नमस्कार, dheyapurti bye ignite academy या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची आपण सर्वजण जोरदार तयारी करतोय. कुठलीही महत्त्वाची बातमी आली तर ती सगळ्यात आधी तुमच्यासमोर मांडण्याचं आम्ही काम करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही दिवसांपूर्वी पाहिलं की आपण जवळपास साडेसतरा लाख फॉर्म हे पोलीस भरतीसाठी आलेले आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा संवर्ग म्हणजेच S R P F. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया की S R P F साठी किती फॉर्म आलेले आहेत आणि मग नंतर नेमकं ग्राउंड आपलं कधी होईल. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजची आवश्यकता आहे अशा विद्यार्थ्यांसाठी Ignite academy च्या माध्यमातून ही एक टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. दोनशे टेस्ट आहेत, टॉपिक वाईज शंभर आहेत, सब्जेक्ट वाईज चाळीस आहेत, फुल लेंथच्या साठ टेस्ट आहेत. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तीन महिने या टेस्टची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या सगळ्या विषयांचा समावेश आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं Ignite academy च्या सगळ्या ऑनलाईन कोर्सेसवरती वीस टक्के ऑफ आहे, तेव्हा नक्कीच आपल्याला हवी असलेली बॅच Join करा. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, हे जे आहे हे ही माहिती S R P F च्या फॉर्म संदर्भाने आपण पाहतोय. आता बघा या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत S R P F चे. बघा या ठिकाणी S R P F चे हे वेगवेगळे युनिट आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. मग त्यामध्ये पुणे, पुणे कोटल नागपूर, पुणे दौंड धुळे, दौंड मुंबई, म्हणजेच G R seven, G R eight असं एक जे वेगवेगळे सतरा युनिट्स आहेत, या सतरा युनिट्सची माहिती आहे याच्यामध्ये. मला बघा या ठिकाणी टोटल नंबर ऑफ ऍप्लिकेशन किती आहे, तीन लाख तीस हजार पाचशे दोन. किती आहे? तीन लाख तीस हजार पाचशे दोन. आणि त्यापैकी पेड म्हणजे ज्यांनी फी भरलेली आहे असे किती लोक आहेत, तर या ठिकाणी तीन लाख सहा हजार अठ्ठावीस. म्हणजे आपल्या लक्षात येईल की तीन लाख सहा हजार अठ्ठावीस ऍप्लिकेशन किंवा अर्ज हे फक्त S R P F चे आहेत, हे नीट लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जोरदार तयारी चालू ठेवा, कारण ही खूप चांगली संधी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपलं ग्राउंड कधी असेल. तर वेळोवेळी याच्यावरती मी दोन तीन व्हिडिओ घेतलेले आहेत. आतापर्यंत ज्याही काही बातम्या किंवा जे काही प्रसिद्धीपत्रक समोर येत आहेत त्यातनं असंच दिसतंय की वीस मे नंतर कधीही आपलं ग्राउंड सुरू होऊ शकतं. पण एक लक्षात घ्या, वीस मे नंतर साधारणतः चार जूनला लोकसभेचा निकाल आहे, त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की चार जूनच्या नंतरच हे ग्राउंड चालू होईल. पण आपण गाफील न राहता वीस मेच्या नंतर कधीही ग्राउंड झालं तरी आपली तयारी ही असली पाहिजे. त्या दृष्टीने जोरदार तयारी करा. आपल्या मदतीसाठी Ignite academy ची संपूर्ण टीम आपल्या सोबत आहे. तुमच्या मदतीसाठी, योग्य गायडन्ससाठी Ignite academy च्या माध्यमातून ही एक बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पीडीएफ नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे आणि फ्री वीकली टेस्ट आहेत. यामध्ये Ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक, बापू सर असतील, Amol sir, Yogesh sir, Akshay sir, Vijay sir, मी स्वतः आहे किंवा किरण पाटील सर, हे सगळे तज्ज्ञ शिक्षक जे आहेत ते या बॅचला शिकवत आहेत. यासाठी तुम्हाला Ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ही बॅच Join करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. Ignite पब्लिकेशनची आपली ही दोन पुस्तकं आहेत, पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि सामान्य ज्ञान व मराठीचं वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना भरतीमध्ये फायदा झालाय.
पन्नास टक्के डिस्काउंट या दोन्ही पुस्तकांवरती चालू आहे, तर नक्की ही पुस्तकं देखील आपण मागवू शकतात. त्याच पद्धतीनं अक्षय तृतीयाच्या निमित्तानं आता वीस टक्के प्रत्येक बॅचवरती डिस्काउंट सुद्धा सुरू आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, जोरदार तयारी करा. तुमच्या मदतीसाठी, गायडन्ससाठी ignite academy सदैव तुमच्या सोबत आहे.